उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सर्वसामान्यपणे गृहिणी वर्षभर टिकणारे अनेक खाद्यपदार्थ करत असतात. यामध्ये आंब्यांच्या कैऱ्यांपासून आपण वेगवेगळे खाद्यपदार्थ तयार करू शकतो. आंब्याच्या कैरीपासून गुळाचा गुळांबा कसा तयार करावा याबाबतची रेसिपी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वर्षभर टिकणारा आणि चवीला अतिशय रुचकर असणारा आंब्याच्या कैऱ्यापासून तयार होणारा गुळांबा ही रेसिपी तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करू शकता. चला तर मग पाहूयात कशी तयार होते गुळांबा ही अत्यंत साधी आणि सोपी रेसिपी.
नमस्कार, माझं नाव विद्या नारायण उजाड, राहणार आंतरवाला, तालुका जिल्हा जालना. आम्ही गावामध्ये आता उन्हाळा चालू झाला तर प्रत्येक महिला ही वर्षभर टिकणारे पदार्थ बनवतच असते, जसे वाळवणाचे पदार्थ आहे, सांडया कुरड्या वगैरे. तसंच आम्ही आता आंब्याचे प्रोडक्ट बनवतो आहे. तर आज मी तुम्हाला गुळांबा कसा बनवतात याची माहिती सांगणार आहे. त्यासाठी मी शेतातून फ्रेश कैऱ्या आणलेल्या आहे. त्याच्यानंतर त्याला शिलून घेतलं, व्यवस्थित धुवून पुसून त्याला कोरडं करून त्याचे वरचे साल काढून घेतले. त्याच्यानंतर त्या किसून घेतल्या. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य पहिले वाटीभर गूळ लागेल, त्याच्यानंतर विलायची, लवंग आणि दालचिनी. गुळांबा मी तुम्हाला आता करून दाखवते आंब्याचा. त्यासाठी मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कोणत्याही आंब्याचं किंवा आवळ्याचं कोणताही प्रोडक्ट बनवत असेल तर त्यासाठी स्टीलचं भांडं हे वापरणं आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारचं लोखंडाचं भांडं वापरू नये. मी त्याच्यामध्ये टाकते साजूक तूप दोन चमचे, तुम्ही हवे तर तेलसुद्धा वापरू शकता. त्याच्यामध्ये आपण आता दालचिनीचे तुकडे घालणार आहोत, एक दोन लवंग आणि विलायची. ही जास्त करपू द्यायची नाही ना तर मग याला वास येतो. थोडीफार गरम झाली की त्याच्यामध्ये आपण आंब्याचा किस परतून घेणार आहोत. मंद आचेवर हा किस भाजून घ्यायचा. तीन ते चार मिनिटं याला असंच मंद आचेवर परतून घ्यायचं. आता आपला किस थोडाफार पाणी सुटायला लागलं त्याला. हा परतनं झाला की याच्यामध्ये थोडं आपल्याला आता गूळ मिक्स करायचा. हे मंद आचेवरच ठेवायचं कारण की गूळ लगेच खाली लागतो. याच्यामध्ये गूळ टाकला की याला मस्त एक कलर येतो आणि मुलं पण असे आवडीनं खातात त्याला. जाम वगैरे देण्यापेक्षा किंवा मग सॉस टमाट्याचा देण्यापेक्षा तुम्ही घरगुती हा, हा बनवून देऊ शकता मुलांना, ब्रेडसोबत किंवा मग पोळीसोबत. तुम्ही एक किलो आंब्याचा जर क गुळ आंबा करत असाल तर त्यामध्ये आठशे ग्रॅम फक्त गूळ घालायचा. म्हणजे तुमच्या हिशोबाने जर गोड लागत असेल तर तुम्ही एक किलोला एक किलो गूळ सुद्धा घालू शकता, असेल तर तुम्ही केसर पण टाकू शकता.
झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही घरगुती कधीही बनवू शकता आणि एक वेळेस बनवून ठेवलं की हा वर्षभर टिकतो. फक्त करताना एकदम काळजी घ्यायची. हा आपला गुळांबा आता तयार झालेला आहे. फक्त आता एक दो दोन मिनटं याच्यावर झाकण ठेवायचं. हा आपला गुळाचा आंबा गुळांबा तयार झालेला आहे. याला तुम्ही काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये नाही ठेवला तरी चालतो. हा आपला आता गुळाचा गुळांबा तयार झालेला आहे. मी स्टोअर करून ठेवला आहे. जेवढा हा मुरत जाईल तेवढी याची चव टेस्ट छान लागते आणि एक वर्षभर टिकतो.
आंब्यांच्या कैऱ्यांपासून झटपट तयार होणारी गुळांब्याची ही रेसिपी आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Narayan Kale, news eighteen local, Jalna.